तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर मी तुम्हाला काही औषध दिले होते, सनेज कंपनीचे जैविक औषध, तर त्याचा तुम्हाला कसा रिझल्ट आला?
सर, आता ही हिरवळ आली, त्याला मुळ्या वाढल्या त्याच्या खाली आणि चांगली क्वालिटी वाटू आली मला तेव्हा तुम्ही औषध दिली तेव्हा पण.
हां, तर बघा बघा शेतकरी मित्रांनो, आपण ज्या पद्धतीनं जैविक औषधाचा वापर करतो तर तुमचा जो प्लॉट आहे, प्लॉट ट्रेसमध्ये येत नाही आणि त्याचा फायदा माती पण एकदम भुसभुशीत झालेली आहे, बघू शकतो माती पण चांगली झालेली आहे आणि ग्रीनरी आणि वाढ पण चांगली झालेली आहे. तर तुम्ही खुश आहे?
हा, खुश आहे सर, चांगली आली ना अद्रकचं भारी काम नाही औषध दिलं पण.
हां, बघा ज्यावेळेस यांना औषधं दिले होते त्यावेळेस खूप वाढ कमी होते आणि औषध वापरल्यानंतर एवढा जबरदस्त रिझल्ट आला की खूप जबरदस्त. आपण बाजीराव सरांच्या माध्यमातून औषध दिले त्यांना. तर शेतकरी मित्रांनो बघा, तुम्ही पण एकदा जैविक औषधाचा वापर करून बघा, रासायनिक थोडं कमी करा. 30% जर तुम्ही जैविक वापरलं तर तुम्हाला जबरदस्त रिझल्ट येणार. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण ग्रीनरी प्लॉटची पण उंची 2 महिन्याचा प्लॉट आहे, जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. सर, शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे ना, चांगला रिझल्ट आला आपल्याला, काही अडचण नाही.
हां, तर सरांचं म्हणणं आहे वापरायला पाहिजे, पण 100% जर वापरलं तर तुम्ही एकदा रिझल्ट घ्या, खात्री करा. आणि तुम्हाला अधिक माहितीसाठी माझा नंबर पण तुम्हाला मी शो करणार आहे. तर धन्यवाद, धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.